महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीदरम्यान वाढीव शहात्तर लाख मतांबाबत दाखल करण्यात आलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली. त्यानंतर निवडणूक प्रक्रिया खरोखरच फ्री आणि फेअर झाली का, यावर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत प्रश्न उपस्थित केले. तसेच या निर्णयाविरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार असून जी तथ्ये आम्ही मुंबई उच्च न्यायालयासमोर मांडली होती ती सर्वोच्च न्यायालयासमोर मांडू, असे प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले. प्रकाश आंबेडकर म्हणाले, आम्ही दाखल केलेली याचिका ही निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता नियमबद्ध आणि कायद्यानुसार झाली आहे की नाही याच्या तपासणीसाठी होती, असे स्पष्ट करताना त्यांनी सांगितले की निवडणूक आयोगाने दोन हजार अकरा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या त्यांच्या प्रेस नोटमध्ये मतदानाची टक्केवारी सहा पॉईंट ऐंशी टक्क्यांनी वाढली असल्याचे नमूद आहे, ज्यामध्ये तब्बल शहात्तर लाख मतांची भर पडली होती. जरी आकडेवारी आयोग मान्य करत असेल तर त्या अनुषंगाने नोंदी आहेत का हे आम्ही विचारले होते, पण त्या नोंदी कोर्टात सादर केल्या गेल्या नाहीत. अशा परिस्थितीत ही निवडणूक खरोखर मुक्त आणि पारदर्शक होती का याची तपासणी व्हायला हवी होती, असा ठाम आग्रह त्यांनी व्यक्त केला. आंबेडकर यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. आम्ही जी याचिका दाखल केली होती ती निवडणूक याचिका नव्हती, तर निवडणूक कंडकावरील रिट पिटिशन होती. मात्र कोर्टाने तिचा निवडणूक याचिका असा अर्थ लावून ती निवडणूक याचिका असल्याचे समजले आणि त्याच आधारावर निकाल दिला. हा लोकशाहीला धक्का आहे. जर गैरसंवैधानिक पिटिशन होती तर ती कशी गैरसंवैधानिक आहे ते सांगावे. जेव्हा निवडणूक आयोग स्वतः शहात्तर लाख मतदान झाले आहे असे मान्य करत आहे आणि म्हणत आहे की याचा डाटा आमच्याकडे नाही, तर ही पारदर्शक निवडणूक कशी काय? या निकालावरून असं दिसून येतं की या निवडणुकीची चोरी झाली आहे, ती चोरांना पाठीशी घालत आहे. याविरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत. एका दैनिकात असलेल्या विश्लेषणाचा आम्ही उल्लेख केला होता, पण कोर्टाने त्याला गांभीर्याने घेतले नाही. इतकंच नाही तर निवडणूक आयोगाची अधिकृत प्रेस नोटही निकालात विचारात घेतली नाही, असे सांगताना त्यांनी न्यायालयाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले. बुधवारी झालेल्या सुनावणीत न्यायाधीश जी एस कुलकर्णी आणि आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने म्हटले की याचिकेत कोणताही ठोस आधार नाही. अशा परिस्थितीत आम्ही ती फेटाळतो. निवडणुकीत संध्याकाळी सहा नंतर पंच्याहत्तर लाखाहून अधिक मतदान झाल्याचा आरोप याचिकाकर्त्याने केला होता. यासोबतच निवडणूक प्रक्रिया बेकायदेशीर घोषित करण्याची मागणी करण्यात आली होती.